नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे खडकी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर बाजार समिती आहे पुणे पिंपरी, कांदा आहे लोकल, आवक आहे दहा क्विंटलची. तर पुणे पिंपरीत दहा क्विंटलची आवक आहे उन्हाळ कांद्याला, तर कमीत कमी दर मिळाला आहे एकोणतीसशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना एकोणतीसशे पन्नास रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीत तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी. पुणे खडकी बाजार समिती कांदा आहे लोकल, आवक एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर चौदाशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना दोन हजार पन्नास रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे खडकी बाजार समितीमध्ये सत्तावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा लोकल, उन्हाळ कांदा. तर पुणे गुलटेकडीत आवक आठ हजार एकशे सदोतीस क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना दोन हजार रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.